आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कोणाकडून ना कोणाकडून तरी काहीतरी अपेक्षा करत असतो. कधी घरच्यांकडून, कधी मित्रांकडून, तर कधी स्वतःच्या नशिबाकडून. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ज्या ज्यावेळी तुम्ही दुखावले गेलात त्या प्रत्येक वेळी त्यामागे तुमची एखादी अपेक्षा कारणीभूत होती? म्हणूनच आज मी सांगायला आलोय की अपेक्षा करणं सोडा. आता तुम्ही म्हणाल की अपेक्षा करणं कसं सोडायचं? माणूस आहोत म्हटल्यावर अपेक्षा तर असणारच. पण मित्रांनो, अपेक्षा करणं आणि आशा बाळगणं यात एक पुसटशी रेषा असते. जेव्हा आपण कोणासाठी काही करतो आणि त्या बदल्यात त्यानेही आपल्यासाठी तसंच काहीतरी करावं असं आपल्याला वाटतं, तेव्हा तिथे अपेक्षा जन्माला येते. आणि गंमत पहा, समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागेलच याची कोणतीही गॅरंटी नसते. जेव्हा तो आपल्या मनासारखा वागत नाही तेव्हा आपल्याला राग येतो, आपण चिडतो आणि शेवटी आपण स्वतःलाच त्रास करून घेतो. समोरच्या व्यक्तीला कदाचित माहीतही नसतं की तुम्ही त्याच्याकडून काय अपेक्षा केली होती, पण तुम्ही मात्र आतल्या आत जळत असता. आपण आपली आनंदाची चावी दुसऱ्याच्या खिशात देऊन ठेवली आहे. जर त्याने आपल्याशी चांगलं बोललं तर आपण खुश होणार, त्याने आपल्याला मदत केली तर आपण आनंदी राहणार. म्हणजे आपला आनंद हा समोरच्याच्या वागण्यावर अवलंबून आहे. हे गुलामगिरीचं लक्षण नाही का? जर तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि आनंदी व्हायचं असेल तर ही चावी स्वतःकडे ठेवा. तुम्ही कोणासाठी काही करताय, मग ते आनंदाने करा, परतफेडीची अपेक्षा न ठेवता करा. जेव्हा तुम्ही नफ्या तोट्याचा विचार न करता नाती जपायला शिकता तेव्हा तुमच्या आयुष्यातून मानसिक ताण कायमचा निघून जातो. अपेक्षा सोडणं म्हणजे नाती तोडणं नव्हे, तर नात्यांना मोकळा श्वास घेऊ देणं आहे. अनेकदा आपण स्वतःच्या अपयशाचं खापरही अपेक्षांवर फोडतो. आपण परिस्थितीकडून खूप अपेक्षा करतो आणि जेव्हा वास्तव समोर येतं तेव्हा आपण खचून जातो. लक्षात ठेवा, वास्तव हे नेहमीच तुमच्या अपेक्षांपेक्षा वेगळं असणार आहे. त्यामुळे वास्तवाचा स्वीकार करायला शिका. लोक जसे आहेत तसे त्यांना स्वीकारा, त्यांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही कोणाला बदलू शकत नाही, तुम्ही फक्त स्वतःला बदलू शकता आणि स्वतःच्या विचारांना दिशा देऊ शकता. जेव्हा तुम्ही लोकांकडून अपेक्षा करणं बंद करता तेव्हा दोन जादूच्या गोष्टी घडतात. पहिली, तुमची चिडचिड थांबते आणि दुसरी, जर कोणी तुमच्यासाठी काही छोटंसं जरी केलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा आनंद होतो, कारण आता तुम्ही काहीच अपेक्षित धरलेलं नसतं. हेच आनंदाचं खरं समीकरण आहे. शून्य अपेक्षा म्हणजे शंभर टक्के समाधान. स्वतःला इतकं खंबीर बनवा की तुमचं हसू कोणाच्याही वागण्यावर अवलंबून नसेल. ज्या दिवशी तुम्ही अपेक्षांच्या ओझ्याखाली दबणं थांबवाल त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात कराल. लक्षात ठेवा, अपेक्षा करणं सोडणं म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिकणं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते अपेक्षांच्या कोळ्याच्या जाळ्यात अडकून वाया घालवू नका. मोकळे व्हा, आनंदी राहा आणि स्वतःच्या अटींवर जगा.